हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे आणि I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि इथे आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आम्ही कालच बाजरी भरड काढून आणली होती आणि इथे बाजरीच्या आता आम्हाला kharudya घालायच्या होत्या. मुलं खूप नाद लावत होती की kharudya घालायच्यात आणि कसं झालं की आत्ता नुकतीच वहिनीला बाळ झालेलं आहे, त्यामुळे आईला कसलाच वेळ मिळत नव्हता. त्यामुळे आम्ही तिघींनी विचार केला की आज आम्हाला वेळ होता, तर आईला म्हटलं की आपण आज करूयात थोड्याफार तरी, अगदीच जास्त नाही होतच करायच्या. त्यामुळे सकाळी मग आम्ही 7 वाजता वगैरे शिजायला टाकलं होतं. वाजले होते 9, बट वरती इतकं भयंकर ऊन झालं होतं टेरेसवरती आणि इथे टेम्परेचर पण भरपूर आहे. त्यामुळे विचार केला की मी ते हॉलमध्येच आम्ही ते kharudya घातल्या आणि नंतर थोड्याशा सुकल्यानंतर मग त्या उन्हामध्ये वाळत घातल्या, कारण एवढा वेळ उन्हामध्ये म्हणजे खूप जास्त त्रास झाला असता. आणि त्यानंतर काव्या पण आली. काव्याला हे सगळं खूप नवीन नवीन वाटत होतं, त्यामुळे ती म्हणाली की मला पण करायचं आहे म्हणून मग आईने तिला हातामध्ये थोडंसं दिलं आणि घातल्यासारखं केलं. तर हे सगळं आमच्या लहानपणी आई भरपूर काय काय करायची, ज्वारीच्या, तांदळाच्या, नंतर बाजरीच्या, असं बरेच काही प्रकार असायचे. हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आणि आज सकाळी सकाळीच आम्ही काकू आणि अंकलकडे आलेलो आहोत. आज आमरस खाण्यासाठी आम्हाला बोलवलं होतं काकूंनी, मस्त जेवणाचं आमंत्रण आलं होतं. तर आत्ता आम्ही काकूंकडे आलेलो आहोत. ताई, मी आणि मेघा सगळेजण आलेलो आहोत. सो व्लॉग कंटिन्यू बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्लॉग कसा वाटला ते. सो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज do subscribe.
म्हणजे पापड.
हो, त्यामुळे आपण
माझी लेकरं का? हो. टाइम माझा झालाय, ऑफिसला नेक्स्ट टाइम.
काकू लागली असते.
नाही, तुम्ही बसला तरी हरकत नाही. नंतर मला बोलत बसला तरी मग पटकन जेवते काही.
तसं काही नाही, तुम्ही उशिरापर्यंत जेवला तरी तुमचं जेवण उशिरा आम्ही गप्पा मारू.
नाही, मला उशीर लागतच नाही जेवायला.
आता ऊन तर लय झालं ना.
आज आम्हाला सीमा काकूंकडे आमरसाची पार्टी मिळालेली आहे.
असं धरा ते, असं धरा, आता टाका.
बस बस.
तुला राईस घे थोडासा.
तोंड झाल्यावर.
ती मागं माझं आहे.
एवढ्या प्रेमाने वाढतात की ना थोडासा.
घेतला ना.
तुझ्या मांडील सारखी असं.
बरोबर, एकदा आमच्यात पण वाढत नाही बरं का.
नाश्ता.
हो, एकदा वाढत जाऊ नये. धन्यवाद. आम्ही अगदी मस्त जेवण वगैरे केले आणि दुपारच्या वेळेमध्ये खूप बराच वेळ आम्ही असे इथे गप्पा मारत बसलो आणि बघता बघता 4 वाजले, कुठे काहीच कळलं नाही. आणि मुले पण असे मस्त खेळत बसलेले होते. आम्ही गप्पा मारण्यामध्ये एवढे म्हणजे मग्न होतो की अंकलनी हा व्हिडिओ कधी शूट केला हेही कळलं नव्हतं आम्हाला काहीच.
पायावर हात वर करून उभा राहिला. उंदीर बाहेर आले. कोल्ह्याला असे बघून एक उंदीर म्हणाला, "कोल्हेमामा, हा काय प्रकार आहे?" कोल्हा म्हणाला, "अरे मूर्खा, धरतीवर माझा ओझ पडायला नको म्हणून मी असा.
हा आहे घराच्या बाहेरचा परिसर. अतिशय निसर्गरम्य आणि सगळीकडे अंकलनी खूप छान झाडांचं वातावरण क्रिएट केले आहे. क्रिएटिव्हिटी खूप छान आहे त्यांची. आणि दोघे पण प्रोफेशनली खरं तर शिक्षक आहेत. शेखर अंकल जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत आणि त्यांना आत्तापर्यंत बरेचसे आदर्श पुरस्कार, आदर्श शिक्षकाचे पुरस्कार मिळालेले आहेत. आणि काकूंचं स्वतःची स्कूल आहे, स्कॉलर KG school आहे, जे की अगदी घराच्या समोरच आहे.
किती म्हणले पैसे ग?
आणि ते दोघंही एकमेकांना खरं तर सपोर्ट करतात आणि त्यामुळेच खूप छान त्यांचं हे स्कूल आहे. हे आहे अगदी घराच्या समोर. आता सध्याला काम चालू होतं म्हणून मी आतला काही शूट केलेला नाही आहे, बट नेक्स्ट टाईम मी नक्की शूट करेल. आत्ता आलेलो आहोत आम्ही घरी आणि हा चिमण्या आमचा झोपत आहे.
हॅलो डम्या, उठ रे डम्या.
शो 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 show show काव्या नको, काव्या नको, काव्या नको, प्लीज झोपू दे.
सरक नाही गे.
आजचा दिवस पूर्ण मस्त गेलेला आहे. काकूंकडे आम्ही मस्त जेवण करून आलो. लेकरांची धमाल होती घरामध्ये, आमच्या गप्पा आणि खूप खूप धमाल चालू आहे मुलांची. आजचा दिवस इतका पटकन जातो काही कळतच नाही आहे. आणि हा होता आजचा माझा ब्लॉग. I hope तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. पुन्हा भेटते एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
Bye bye.